स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. विनंती आमची परमेश्वराला, सौख्य समृद्धी लाभो तुम्हाला. दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी संचालक राजाराम बापू पाटील सहकारी बँक लिमिटेड पेठ, संस्थापक जय हनुमान दूध संकलन केंद्र व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट, ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
कुरळप येथील सून सासूच्या अलौकिक प्रेमकथेनं संपूर्ण वाळवा तालुका गहिवरला. सासूसाठी दीडशे किलोमीटरची पायपीट. आजच्या या धकाधकीच्या जगात सासू सुनेच्या नात्याला अनेकदा कटुतेचं स्वरूप दिलं जातं, पण वाळवा तालुक्यातील कुरळप या छोट्याशा गावात सासू सुनेने दाखवलेले प्रेम, निष्ठा आणि त्यागाचे उदाहरण पाहून संपूर्ण समाजच गहिवरून गेला आहे. पोलीस अधिकारी असणाऱ्या सौ मायादेवी सुधीर कामेरीकर यांनी आपल्या सासू सौ आकाशी बापूसो कामेरीकर यांच्यासाठी दाखवलेला अद्वितीय त्याग आज चर्चेचा विषय ठरला आहे. काही महिन्यापूर्वी आकाशीबाईंची प्रकृती बिघडली आणि डॉक्टरांनी त्यांचे यकृत पूर्णपणे निकामी झाल्याचे सांगितले. आता गॅरंटी नाही हा डॉक्टरांचा कठोर दिलासा कुटुंबाला हादरवणारा होता. मात्र सून मायादेवींनी हार मानली नाही. दिवसरात्र संघर्ष करत त्यांनी सासूला वाचवण्यासाठी आर्थिक, मानसिक आणि शारीरिक सर्व ताण सोसले. उपचारांसाठी निधीची कमतरता भासू लागली तेव्हा मायादेवींनी स्वतःच्या आयुष्याचा पाया हलवणारे निर्णय घेतले. प्रथम त्यांनी आपल्या अडतीस तोळे सोन्याचे दागिने गहाण ठेवून कर्ज काढले. दागिने परत न मिळाल्याने त्यांनी शेतजमीनही विकली. एवढ्यावरच न थांबता स्वतःच्या पगारावर तब्बल साठ लाख रुपयांचं वैयक्तिक कर्ज घेतले. प्रत्येक वेळी त्यांना केवळ एकच ध्येय दिसत होतं, सासूला पुन्हा हसताना पाहायचं. डॉक्टरांनी यकृत बदलण्याची शिफारस केली तेव्हा मायादेवींच्या मनातील प्रेम उफाळून आलं. माझं यकृत माझ्या सासूसाठी वापरा अशी भावूक विनंती त्यांनी केली. मात्र वैद्यकीय चाचण्या योग्य न ठरल्याने हा पर्याय शक्य झाला नाही. त्या क्षणीही त्यांनी संयम राखला आणि देवाच्या दारी आश्रय घेतला आणि मायादेवींनी गणपतीपुळ्याच्या श्रीमंत गणपतीला नवस केला. माझी सासू बरी झाल्यास मी पायी गणपतीपुळ्याला येईन. जणू गणपतीने तिचा आवाज ऐकला. काही काळातच आकाशीबाईंची प्रकृती सुधारू लागली आणि डॉक्टरही थक्क झाले. आपला नवस पूर्ण करण्यासाठी मायादेवींनी पोलीस ड्युटीच्या जबाबदाऱ्या सांभाळत भक्तिभावाने दीडशे किलोमीटरचा पायी प्रवास केला. मार्गातील पायांचे फोड, दमछाक आणि उन्हाचा त्रास यांनी तिचा जोश कमी केला नाही. गणपतीपुळ्याच्या प्रवेशद्वाराशी पोहोचल्यावर भावनांनी तिचे डोळे पाझरले. पोलीस अधिकाऱ्यांची प्रतिमा अनेकदा कठोर, नियमप्रिय म्हणून दिसते, परंतु मायादेवींनी मातृत्व, प्रेम आणि नात्याचा दिव्य प्रकाश या वर्दीतून झळकवला.
सासू माझी आईच आहे असं सांगणाऱ्या सुनबाईच्या अढळ प्रेमाने आज वाळव्यासह संपूर्ण सांगली जिल्हा भावनाविवश झाला आहे. ही कथा केवळ कुटुंबातील स्नेहाची नव्हे, तर स्त्रीच्या सामर्थ्याची गोष्ट आहे. आर्थिक टंचाई, सामाजिक दडपण आणि वैद्यकीय संकट यासारख्या अडचणींवर मात करत सासूसाठी आपलं सर्वस्वपणाला लावणाऱ्या मायादेवी कामेरीकर यांनी उदात्त माणुसकीचा सर्वोच्च पाठ दिला आहे.